ते मान्य आहे मला त्याच्यामध्ये की आपण असं जे म्हणतोय की एक बाहेरून उमेदवार घेतलेले आहेत हे बरोबर आहे. मला वाटतं हे अगोदरही चालत होतं, असं नाही असं नाही. म्हणजे मला एक माहिती आहे की याच मतदारसंघामध्ये एकेकाळी काँग्रेसकडून मुंबई हायकोर्टाचे जज गोखलेजी यांना रिटायर झाल्यानंतर काँग्रेसचे ते कधीच नव्हते, पण काँग्रेसने त्यांना सर्व उभं केलं होतं आणि निवडून आणलं होतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी चालत राहतात. मी असं म्हणत नाही की ह्या वाईट आहेत की अमुक आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, पण लोकसभेमध्ये एक चांगलं रिप्रेझेंटेटिव्ह जावं. आता उज्ज्वल निकमसुद्धा माझ्या अंदाजानं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रातलं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही आक्षेप त्याच्यावरती काही घेऊ शकत नाही. तेव्हा अशी माणसं जर उभं केलं तर लोकांना चॉईस राहतो असं मी त्या ठिकाणी मानतो. म्हणून म्हटलं ना, it's a close fight आहे. आमच्यावरती टीका करण्यासारखं काहीच नाही आहे, फकीर आहोत आम्ही. ते मुसलमानांच्या संदर्भातला आक्षेपार्ह आहे ना, म्हणजे मी असं आहे कम्युनिटी वाईज तुम्ही असं जाऊ नका. माझं म्हणणं आहे माणूस म्हणून असणारा बघा, त्यांनी असणारा रमाबाई नगरच्या केसमध्ये काय केलं हा एक वेगळा मुद्दा आहे, त्यांनी असणारा कसाबच्या केसमध्ये काय केलं हा एक वेगळा मुद्दा आहे. पण माणूस म्हणून केसेस सोडून द्या. आता मी विरोधातलेही केसेस घेत असतो ना, that is my bread and butter. तेव्हा ब्रेड अँड बटरवरनं तुम्ही माणूस असताना तपासू नका असं माझं म्हणणं आहे.